माझ्या सगळ्या व्ह्युअर्सना आजच्या आषाढी एकादशी निमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आणि आता आज आम्ही एकादशीचं बघा आता काय करत आहोत. आज मी घरी लोणी काढलेलं आहे आणि तूप करायसाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये तूप करताना आपण थोडं मीठ टाकायचं याच्यामध्ये चिमूटभर, म्हणजे असं खूप एकदम रव्यासारखं रवाळ तूप येतं छान. आता आज आम्ही हे तूप करायला ठेवलेलं आहे. मी इकडे सुनबाईंनी शिरा केलं करायला ठेवलेला आहे, शिरा करते आणि आता देवाची पूजा करणार आहे का शिरा. आता हे सगळं देवाची पूजा वगैरे सगळं झाल्यानंतर आम्ही देवळामध्ये जाणार आहोत, तेव्हा मग तुम्हाला दाखवतेच. आमच्या इथे देऊळ विठ्ठल रुक्माईचं देऊळ आहे, खूप मस्त असं देऊळ आहे. भजन वगैरे नेहमीच चालू असते. पहा एकादशीचा हा फराळाचा पहिल्यांदा आता देवाची पूजा करणार आहे, हा देवाची पूजा करणार आहे.
बिना आंघोळीचा
त्याच्यामुळे मग आता पहा आता देवाच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठी शिरा करणं चालू आहे राजगिऱ्याचा. आणि त्यानंतर जे आ त्याच्यात झालं ना ग ते कशा शिरा आहे दाखव ना, सांग ना कशा शिरा आहे.
माझ्या डाएटचे काजू.
राजगिऱ्याच्या पिठाचा.
राजगिऱ्याच्या पिठाचा शिरा आहे. तिकडे तूप तापवणं चालू आहे हे.
हे बघा,
हां कोणतं चांगला होतो याचा शिरा ना. आता शिरा करणं चालू आहे. कशाच करते शिरा? साखर गुळ?
गुळामध्ये.
गुळात हो का?
आमच्याकडे जिमचे कॅन्डिडेट आहे, साखर खात नाही,
हां हां म्हणून गुळामध्ये ना.
त्यामुळे आम्ही गुळामध्ये शिरा करणार आहोत.
हां करा. आज मी देवासमोर ही एकादशीची रांगोळी काढत आहे आणि दर एकादशीला अंगणामध्ये किंवा देवाच्या समोर ही रांगोळी काढतेच मी. ही अकरा थेंबाची रांगोळी म्हणजे उभे अकरा थेंब आणि आडवे अकरा थेंब, आणि काढण्यासाठी ही रांगोळी कठीण आहे. कठीण याच्यासाठी म्हणता येईल की आपल्याला एक जरी थेंब जोडायचा तुटला चुकला तर ही पूर्ण रांगोळी चुकून जाते. पण मला आता हे काढून काढून प्रॅक्टिस झालेली आहे. मी याचा व्हिडिओ यूट्यूबवर नक्कीच अपलोड करणार आहे. पहा हे आमचं देवघर आहे आणि मस्त विठ्ठल रुक्माईची पूजा झालेली आहे. ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती मी आळंदीवरून आणली होती, कारण दर एकादशीला आपल्याला पूजा करण्यासाठी विठ्ठलाची मूर्ती वगैरे पाहिजेच असते. आणि आता मस्त छान पूजा झाली, देवाला फराळाचा नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालेलं आहे. पहा ही अशा प्रकारची रांगोळी येते. त्यानंतर आता सगळं आटोपल्यानंतर आम्ही आमच्या इथे खूप छान असं विठोबाचं मंदिर आहे, त्या विठ्ठल मंदिरामध्ये दर्शनासाठी जाणार आहोत.
तिकडलं ते नाव.
चला झालं का तुमचं तयार?
हम्म.
कुठं जायचं आहे?
देवळात विठोबाच्या.
एकादशी झाली, फराळ पाणी केलं, काय केलं?
झालं. भगर उसळ ताक.
हो का, अरे वा. चला काकू नाही आले ना अजून?
चला.
चला चला काकू.
गप्पा काय?
आजी बाई झकमक.
नातीने घेतलं ना.
चला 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 चला. अगं बाई किती छान दिसून राहिली. हा पहा पहा पाय बसता तिकडे बसा ना तुम्ही, चला चला. आम्ही समोरच येऊन राहिलो एकदा बसलो. एकादशीच्या दिवशी आमच्या गावामध्ये खूप पाऊस होता, पण तरी त्या दिवशी मी पांढरी साडी मुद्दाम घालून गेली होती, कारण असं म्हणतात की एकादशी, त्यानंतर प्रदोष किंवा शिवरात्र, त्या दिवशी पांढरं वस्त्र परिधान करूनच महादेवाची किंवा विठ्ठल रुक्माईची पूजा करायची असं म्हणतात. विठ्ठलाचं दर्शन झालं आणि आता भजन वगैरे सगळं झालं, आरती झाली, प्रसाद घेतला आता आणि आता जात आहोत आम्ही.
आता घरी निघालो, घरी निघालो आता.
हा घरी चला, आता घरी जायचं. आज जाताना माझा नातू शौनक हा दोन वर्षाचाच आहे. त्याला पहिल्या वारकऱ्याचा विठ्ठलाच्या मंदिरामध्ये मान मिळाला होता. त्याचा व्हिडिओ मी या आधी टाकलेलाच आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. खूप सुंदर त्याने असं टाळ वगैरे वाजवलं होतं. कौतुकास्पद आहे, लहान आहे पण खूप सुंदर टाळ वगैरे वाजवत होता. आजचा आमचा एकादशी स्पेशल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.